जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस शिक्षक संवर्ग भाग दोन पसंतीक्रम निवडताना कोणती काळजी घ्याल याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक मित्रांनो, बदली संदर्भातील पोस्ट क्रमांक सात आज आपल्यासाठी घेऊन येत आहे. अधिक माहितीची पडताळणी करण्यासाठी दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस पोस्ट क्रमांक सहाचा संदर्भ. संवर्ग दोनमधून जोडीदार लॉक झाल्यानंतर पुढील प्रक्रिया. संवर्ग दोन बदली फॉर्म पसंतीक्रम भरणाऱ्या बदलीपात्र शिक्षकाला तीस किलोमीटरच्या आत शाळांचे तीस पसंतीक्रम द्यावे लागतील. सिस्टीमकडून तुम्ही दिलेले पसंतीक्रम पडताळून पाहिले जातील व तुमच्या तीस पसंतीक्रम दिलेल्या शाळेवर तुम्हाला बदली देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केला जाईल. जर तुम्ही दिलेल्या तीस पसंतीक्रमातील तीस किलोमीटर अंतरातील शाळा मिळाली नाही तर संवर्ग दोनचा लाभ येथे मिळणार नाही. बघा, आपण जर संवर्ग दोनमध्ये आहो आणि आपण जर फॉर्म भरला, तीस किलोमीटरच्या आतील आपण शाळा टाकल्या, सिस्टीमकडून तुम्हाला त्याच शाळा देण्याचा प्रयत्न केला जाईल. पण जर आपल्याला तीस पसंतीक्रम देऊनही जर शाळा मिळाल्या नाही तर मात्र आपल्याला संवर्ग दोनचा लाभ इथे मिळणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही बदलीपात्र असल्याने तुम्हाला संवर्ग चार बदली राऊंडमध्ये पुन्हा तीन तीस पसंतीक्रम निवडण्याची संधी दिली जाईल. परंतु या राऊंडमध्ये तुम्हाला सिस्टीमकडून तुमच्या जोडीदाराच्या जवळील तीस किलोमीटरची शाळा मिळेलच असे नाही. संवर्ग चारमध्ये बदली न झाल्यास पुढील विस्थापित राऊंडमध्ये जाल, तेथेही तीस पसंतीक्रम द्यावे लागतील. विस्थापित राऊंडमध्ये बदली न झाल्यास पुढील अवघड क्षेत्र राऊंडमध्ये जाल व यातून आपली बदली अवघड क्षेत्रात केली जाईल. म्हणजे आपण जर संवर्ग दोनमध्ये आहोत आणि आपण तीस किलोमीटर परिसरातील आपल्या जोडीदाराच्या शाळा निवडल्या, जर आपल्याला त्या शाळा मिळाल्या नाही तर आपण संवर्ग चारमध्ये आपली बदली होईल. संवर्ग दोन यामध्ये आता आपली बदली होणार नाही. संवर्ग चारमध्ये पुन्हा आपल्याला तीस पसंतीक्रम निवडण्याची संधी दिली जाईल. या राऊंडमध्येही जर आपल्याला शाळा मिळाली नाही तर आपण विस्थापित राऊंडमध्ये जाल आणि तेथेही तुम्हाला परत तीस शाळांची निवड करावी लागेल आणि तिथेही जर तुम्हाला तीस गावं जर तुम्हाला त्यापैकी एकही गाव जर मिळालं नाही तर आपण विस्थापित राऊंडमध्ये जाल आणि विस्थापित राऊंडमध्ये गेल्यानंतर आपल्याला अवघड क्षेत्रामध्ये जावे लागेल. म्हणजे आपल्याला अशा शाळा निवडाव्या लागतील जेथे रिक्त जागा असतील किंवा बदलीपात्र शिक्षक असतील. म्हणजे आपण विस्थापित राऊंड किंवा संवर्ग चार किंवा अवघड क्षेत्र यामध्ये जाणार नाही, याची आपल्याला तीस पसंतीक्रमाच्या शाळा निवडताना काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.